आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये कापसाचं शेत आणि हे आमच्या शेतातलं दोनशे वर्षापूर्वीचं हे वडाचं झाड आहे जे सेंद्रिय शेती करते त्यांना एक सांगू इच्छितो ज्या ज्या ठिकाणी वडाचं झाड असतं ना त्याच्या खाली गांडूळ खूप तयार होतात म्हणून हे सगळ्यांना सर्वप्रथम सांगतो आणि या ठिकाणावर मी माझ्या घरात शेतातल्या वडाच्या दोनशे वर्षापूर्वीच्या वडाच्या झाडापासून एक अंदाज देणार आहे तर ह्या वडाच्या झाडापासून एक तुम्हाला होतो राज्यात म्हणजे आज सांगायचं चोवीस जुलै पासून ते सत्तावीस जुलै पर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोरात पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम कोडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं आठ तीवृष्टी होणार आहे म्हणून हान लक्षाचा तर सुरुवात सांगतो आज समजा आज आहे चोवीस जुलैपासून आज पूर्व विदर्भाकडे पाऊस सुरू होणार आहे म्हणजे एकत्र चालू झालेला असं चोवीस जुलै पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये मोर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा इकडे नांदेड म्हणजे चोवीस पासून चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत या पूर्व विदर्भामध्ये काही ठिकाणी मोठा पाऊस कुठं लहान कुठं रिमझिम कुठं पाणी साचल कुठं पेंडवालचा असा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची आहेत मी त्याच्यानंतर पश्चिम विदरबार देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये चोवीस आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आता सुरू देखील होईल पश्चिम दरबार देखील पाच जिल्ह्यामध्ये बुलढाणा अकोला अमरावती यवतमाळ वासि हिंगोली वाशिम या जिल्ह्यामध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि सगळ्यांना जीवदान भेटणार आहे कुठं मोठा पाऊस होईल कुठं अतिवृष्टी होईल कुठं रिमझिम म्हणून हे पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे येऊ नांदेड जिल्ह्यामध्ये काल मी घुंगराळ या ठिकाणी शेतकरी मिळावा त्या गेल्याच्या नांदेड जिल्ह्यामध्ये आज मध्ये पाऊस चालू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये धर्माबाद बिलोली धर्माबाद दिलोले पेनूर पुन्हा ते मुदखेड मनमाड या भागामध्ये पाऊस कमी होता पा। पा। आता रात्री पडला पण त्यांना देखील आनंदाची बातमी आणखी चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार पा। पा। आहे काही ठिकाणी वड्याला पाणी येईल पण त्या शेतामध्ये पाणी साचल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोरात येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात चोवीस पासून ते सत्तावीस पर्यंत परभणी जिल्ह्यात बेगी चार दिवस वेगवेगळ्या भागा सर्व गावामध्ये पाऊस पडून जाईल म्हणून हे परभणी जिल्ह्यानं लक्षात यायचं लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो लातूर मध्ये रात्री देखील खूप पाऊस पडला लातूर धाराशिव देखील खूप पाऊस झाला तर लात्या दोन जिल्ह्याला सांगू इच्छितो लातूर आणि धाराशिव मध्ये चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत आणि धाराशिव मध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंदुरता पडणार आहे पण त्या चार दिवसामध्ये सगळीकडे कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा आणि संभाजीनगर या तीन जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो की चोवीस आज चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत आपला बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज म्हणजे चोवीस पंचवीस या चार दिवसामध्ये वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे पण सगळ्या पिकांना जीवदान ठरणार आहे काही शेतामध्ये पाणी साध वाड्याला पाणी येईल कुठं पूर येईल म्हणून अशी परिस्थिती या तीन जिल्ह्यामध्ये राहणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये ओळख नगर जिल्ह्यामध्ये काय झालं पाऊस पडलेलाच नाही म्हणजे कमी पडलाय तर ते शेतकऱ्याचे फोन येतात मला पाऊस नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो आज दुपारनंतर तुमच्या ठिकाणी नगरची आल्यानगर या ठिकाणी खूप ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भागामध्ये दुपारनंतर पाऊस सुरू होईल पण तुमच्या भागामध्ये न आल्यानगरमध्ये म्हणजे चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस आणि तुमच्या देखील पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात येतं